ए, अरे हे काय इकडे बसले बबनराव? बबनराव, अहो काय झाले?
अहो काय सांगावं पाटील, यंदा शेतीचं काही खरं वाटाना. पावसानं पार बेकारी केली. खालतीला प्लॉट चांगला निघाला होता, पण पार जिरून गेला. अहो पाळीवर लोटलं, गडच नाही. आता या नवीन प्लॉटचं कसं काय करावा? त्यात पोरीचं शिक्षण, लग्न, पैसा कुठून आणावा काहीच समजत नाही.
अरे तिच्या एवढंच बाई. अरे मग त्याच्यासाठी आपल्याकडे रामबाण उपाय नाही.
त्यानं काय होईल?
अरे त्यानं हे आपले द्राक्ष घड पोग्यात असताना येणाऱ्या अडी अडचणी कमी होऊन घड असे सशक्त आणि जोमदार राहत असते. अरे त्यानं पानायला तर काळोख येतीच, पण झाडाला ताणतणावापासून मुक्त करून द्राक्ष वेलीचं आरोग्य एकदम व्यवस्थित ठेवीत असतं. आणि म्हणजे झाडाची चयापचय क्रिया आणि प्रकाश संश्लेषण क्रिया एकदम व्यवस्थित ठेवीत.
हा मग तर भारी. नेमकं काय ते नाव तर सांगा.
<laughs> अरे हे ऍक्डियन कंपनीचे ऍक्डियन गोल्ड स्टार, उपाय एक आणि फायदे अनेक. अरे हे पोग्यात असताना फुलाऱ्याच्या अगोदर आणि मनी चार एम एम झाल्यावर एक लिटरला एक ग्रॅम घ्यायचं आणि बाहेर द्यायचं. हे ऍक्डियन म्हणजे सगळ्या जगभरातल्या द्राक्ष बागायतदार बंधूंची पहिली पसंत आहे.
आणि तात्या, मी ॲग्रिकल्चरमध्ये शिक्षण करणार आणि आपल्या शेतीला आधुनिक बनवणार आणि एक सर्वसाधारण शेतकरी मुलासोबतच लग्न करणार. कशाला उगीच टेन्शन घेताय तुम्ही?
अरे वा दिदे वा, मानलं तुला. <laughs> अरे मार्केटमध्ये पडली आहे दुनिया सारी, आपला शेतकरी राजा जगात भारी.